तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे भरपूर आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला विचारत असतात की सर नेमकं गव्हाचे फुटवे वाढण्यासाठी आपल्याला काय करणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अचानक अशी फवारणी केली तर फुटवे वाढेल असा काही विषय नाही. आपल्याला पूर्ण जे शेड्यूल आहे तर ते फॉलो करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या गव्हाचे 100% जे काही फुटवे आहे तर ते तिथं वाढण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला फुटवे वाढण्यासाठी मी तुम्हाला खत व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासोबतच तुमचा गहू पीक बऱ्यापैकी 25 ते 30 दिवसाच्या आसपास जेव्हा जातो तर अशा टायमाला फवारणी व्यवस्थापन सांगणार आहे. म्हणजे एक खत आणि एक फवारणी व्यवस्थापन इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुमच्या सुरुवातीच्या काळात गव्हाचे जास्तीत जास्त फुटवे वाढतील आणि एकंदरीत गहू पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गहू पिकाची पेरणी करता तर पेरणी करताना आपल्याला गहू पिकाला नत्रयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो, नत्र ज्याला आपण नायट्रोजन म्हणतो तर नायट्रोजन या खताच्या कमतरतेमुळे कदाचित आपल्या गहू पिकाची जी काही पानं आहेत तर ते पिवळ्या रंगाची पडलेली पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे जे काही नत्रयुक्त खतं आहेत तर त्याचा तिथं जास्तीत जास्त वापर करा. <coughs> नत्रयुक्त खतामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही 20-20-0-13 प्रति एकरासाठी 2 बॅगा म्हणजे 100 किलो वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो जे 24-24-0-8 हे जे खत आहे तर याचा सुद्धा तुम्ही प्रति एकरासाठी 2 बॅगा म्हणजे 100 किलो वापर करा किंवा शेतकरी मित्रांनो DAP या खताचा सुद्धा तुम्ही 100 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता. मित्रांनो, या 3 खतापैकी कोणतंही एक खत निवडा आणि याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी तुमचं गहू पीक महिन्याभराच्या आसपास जातो तर अशा टायमाला एक फवारणी व्यवस्थापन सांगतो, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही स्फुरदयुक्त खताचा फवारणीमध्ये वापर करा. स्फुरदयुक्त खत म्हणजे फॉस्फरसयुक्त खत, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा प्रति 15 लिटरच्या फवारणी पंपासाठी 100 ग्रॅम वापर करा. याच्यासोबतच एखादं चांगलं ॲमिनो ॲसिड असलेलं टॉनिक वापरा, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता 50 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो इसाबियॉन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. एक विद्राव्य खत, एक टॉनिक आणि एक कीटकनाशक. कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो खोडकिडीचा वगैरे जास्तीत जास्त प्रॉब्लेम असेल, गहू मरत असेल तर अशा टायमाला तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करा 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही ही फवारणी करू शकता. जर पानं पिवळसर वगैरे पडलेले असेल तर तुम्ही लिक्विड झिंक किंवा चिलेटेड झिंकचा सुद्धा वापर करू शकता. जर तुमचं चिलेटेड झिंक जर भेटलं तर 25 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी तिथं वापर करा. अशा पद्धतीनं तुम्ही गहू पिकावरती फवारणी आणि खत व्यवस्थापन करा. जबरदस्त जे काही फुटवे आहे तर तुमच्या गहू पिकामध्ये निघलेले पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन करून झाल्यानंतर दुसरं खत व्यवस्थापन तुम्हाला गहू लागवड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी 1 महिन्याच्या आसपास करायचं आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही MOP potash 30 kilo प्रति एकरासाठी वापरा आणि याच्यासोबतच एक बॅग युरियाची सुद्धा वापरा, जेणेकरून ज्या काही गव्हाच्या वंब्या वगैरे निघणार आहेत तर त्या तिथं जास्तीत जास्त निघतील आणि तुमच्या गहू पिकाच्या उत्पादनामध्ये जे काही गव्हाचे दाणे वगैरे आहेत वंब्यामध्ये तर ते चांगले भरलेले पाहायला मिळतील, जेणेकरून तुमच्या गहू पिकाचं उत्पादन वाढेल. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मला कृषिमित्र विशाल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.